नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र वरद विजय चव्हाण आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, आत्ता सकाळ सकाळ मी तुम्हाला एक चांगली बातमी देणार आहे आणि एक वाईट बातमी देणार आहे. चांगली बातमी ही की आत्ताच मी एक teaser बघितला आहे एका नवीन marathi सिनेमाचा, ज्याचं नाव आहे डंका हरी नामाचा. हा सिनेमा येत्या 19 जुलै 2024ला आपल्याला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात बघायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर वाईट बातमी अशी की या सिनेमाचा teaser काल संध्याकाळी रिलीज करण्यात आला होता एव्हरेस्ट marathi या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे 4.03 मिलियन सबस्क्रायबर्स आहेत. बट एवढे सबस्क्रायबर्स असून सुद्धा आता 17-18 तास झालेत या teaser ला यूट्यूबवर अपलोड होऊन, तरी सुद्धा जेमतेम फक्त आणि फक्त 4000 व्ह्यूज आहेत या सिनेमाच्या teaser ला. आणि जेव्हा तुम्ही teaser बघता ना तेव्हा तुम्ही ॲक्च्युली मी शॉक झालो होतो. एक तर त्याचा थंबनेल जो आहे तो हॅट्स ऑफ, तो खूप अप्रतिमपणे डिझाईन करण्यात आला आहे. आणि त्याचबरोबर जे आपण साऊथच्या सिनेमांमध्ये बघतो की ते लोकांना अध्यात्म, फॅमिली इमोशन्स अशा सगळ्या गोष्टी प्रॉपर कमर्शियल मसाला सिनेमा कसा बनवायचा या सगळ्या गोष्टींना धरून तसं ते गणित जे आहे ते त्या लोकांना चांगलं जमलंय. आणि हेच marathi सिनेमा कुठेतरी मागे पडतो की आपण असे विषय जे आहेत ते खूप सिरियस करायला जातो. बट जेव्हा तुम्ही या सिनेमाचा teaser बघता तेव्हा तुम्हाला हेच कॉम्बिनेशन, अध्यात्म असेल, फॅमिली इमोशन्स असतील, मग थोडं क्राईम असेल, चोरी असेल, आणि त्यात एक कमर्शियल सिनेमा म्हणून आपल्यासमोर जो येणार आहे ज्याच्यात चांगला बॅकग्राऊंड आहे, म्हणजे विठुरायांचं जर आपण फक्त विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल असं सुद्धा जर म्हणत राहिलो तरी सुद्धा आपण आपोआपच ट्रान्समध्ये जातो. मग तेव्हा या एका वाक्याबरोबर जेव्हा बॅकग्राऊंड म्युझिक चांगलं ॲड होतं तेव्हा तर हा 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 लाजवाब. म्हणजे मी लास्ट टाइम जेव्हा वारीला गेलो होतो तेव्हा मी I think सकाळपासून संध्याकाळपर्यंत नुसतं चालत होतो आणि जो काही गजर चालू होता विठुरायाचा त्याच्यात कळलं सुद्धा नाही की बाबा मी कधी चाललो एवढं आणि काय चाललो माहिती नाही. बट तीच फिलिंग मला या सिनेमाचा teaser बघताना आली. Avinash Narkar सर एक तर खूप दिवसांनी असे मस्त वाटतायत, त्या कॅरेक्टरमध्ये वाटतायत आणि जे त्यांच्या चेहऱ्याचे हावभाव आहेत त्याच्यात आपण खरंच खूप कनेक्ट होतो. खूप दिवसांनी आपल्याला Aniket Vishwasrao सुद्धा प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत, त्यांना सुद्धा बघायला चांगलं वाटतंय. त्याचबरोबर प्रियदर्शन सरांचा जो लुक आहे तो सुद्धा अप्रतिम झालाय. त्यांच्याबरोबर Kiran Gaikwad सुद्धा आहे, Sayaji Shinde सुद्धा आहेत, Rasika Suneel सुद्धा आहे, Akshayaa Gurav, मोठी स्टार कास्ट आहे. सो होपफुली आपल्यासमोर ताट आहे ना, जे बुफे सिस्टम मधलं थाळीवालं ताट आहे ते खूप चांगलं वाढण्यात आलंय. आता आशा करूया हे जेवण सुद्धा आपल्याला चांगलं पचेल. आणि हा सिनेमा, माझी तरी खूप इच्छा आहे की या सिनेमाचा teaser असो किंवा trailer असो किंवा जेव्हा हा सिनेमा सिनेमागृहात लागेल तेव्हा याला भरभरून प्रतिसाद लोक देतील. म्हणजे जर हा teaser तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. चकाचक झालाय marathi सिनेमा, याच्यात काही शंका नाही आहे. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.